नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, गुरुवारचा दिवस हा स्वामींचा अत्यंत आवडीचा दिवस आहे. या दिवशी स्वामींची विशेष आरती, विशेष सेवा, विशेष नैवेद्य केला जातो. मित्रांनो, आपण या दिवशी बरेचशी सेवा करतो, बरेचसे उपाय करतो, स्वामींना प्रसन्न करतो, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का, गुरुवारचे व्रतसुद्धा करता येतात. जसे वैभवलक्ष्मीचे व्रत करतात तसे गुरुवारचे देखील व्रत आपण करू शकतो. मित्रांनो, हे सोपे आणि सरळ व्रत आहेत. तुम्हाला माहिती असेल की गुरुवारचे व्रत करण्यासाठी पोथीची आवश्यकता असते. तर हे व्रत कसे करायचे ते आपण संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप साधे आणि सोप्या पद्धतीने हे व्रत आपण करू शकतो. या व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक देखील करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, कारण जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ पोस्ट करेल तर त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग आता पाहूया आपण की दर गुरुवारी व्रत कसे करायचे ते. त्यासाठी तुम्हाला दर गुरुवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामींचा तुम्ही एक माळ किंवा अकरा माळी जप करू शकता. त्यामध्ये तुम्हाला बोलायचं आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तुम्ही एक माळ किंवा अकरा माळी करू शकता. गुरुवारी तुम्ही दिवसभर फळाहार खाऊ शकता किंवा उपवासाचे कोणतेही पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही स्वामींची पूजा अर्चा करून जो पण तुम्ही स्वयंपाक करणार असाल, जो स्वामींसाठी नैवेद्य करणार असाल, म्हणजे भाजी, चपाती, डाळ भात, त्याचा नैवेद्य तुम्हाला स्वामींना दाखवायचा आहे. आणि जो नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवलेला आहे तोच नैवेद्य घेऊन तुम्ही तुमचा उपवास सोडायचा आहे. असे हे सोपे आणि साधे गुरुवारचे व्रत आहेत. तर हे किती गुरुवार व्रत करायचे? कमीत कमी पाच गुरुवार तुम्ही हे व्रत करू शकता किंवा अकरा गुरुवार हे व्रत करू शकता. आणि या व्रताच्या दिवशी तुम्ही स्वामींची जास्तीत जास्त सेवा करू शकता, म्हणजे तुम्ही तारक मंत्र बोलू शकता किंवा स्वामींची अकरा माळी जप तुम्ही नक्की करा. खूप छान तुम्हाला स्वामी या व्रताचं फळ देतील.
जेव्हा हे व्रत करताना काही लेडीजला प्रॉब्लेम येतो तर तेव्हा तुम्ही फक्त उपवास धरायचा आहे आणि घरातील दुसऱ्या मेंबरला तुम्ही स्वामींची पूजा करायला सांगायची आहे. हे व्रत केल्यामुळे स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये अडचण येणार नाही. फक्त गुरुवारच्या दिवशी आपल्या परीने जेवढी स्वामींची सेवा करता येईल तेवढी स्वामींची सेवा करा. स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत वाचावे. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करावा. तारक मंत्र बोलावा. म्हणजे उपवास स्वामींचा आहे तर स्वामींची दिवसभर तुम्ही सेवा के करावी. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी समर्थांचे व्रत नक्की करा. यामुळे तुम्हाला नक्की लाभ मिळेल. यासाठी तुम्हाला कोणत्याही पोथीची गरज नाही आहे. स्वामी महाराजांची जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढे स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जे कोणी स्वामी भक्त असतील त्यांनी कमेंट्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ.